नमस्कार मित्रांनो, तर मला काय करमत नव्हतं, मग ह्यांची आठवण आली पोरांची, हाय असं की खाणलं तसं तुम्हाला सांगतो इकडं. आणि प्रियंका संग बोलत बोलत आलो आहे मी.
मला म्हणलं साहेबाच्या पोरीला खायला घेतो हे का नाही.
प्रियंका म्हणली कुठे आहे? म्हणलं साहेबांच्या मुलीला खाया घेतोय म्हणलं, अगं केळं घेतोय आणि द्राक्षे घेतोय म्हणलं.
आताच पोरं घरात गेली, इथंच होती माझ्यापाशी.
आणि तुम्हाला सांगतो ह्याच्या पुढं आलो तरी हिला कळा नाही मी कुठे आहे ते. हिथनं आलो आणि हिथं बोलत बसले होते. आलो असं ह्याच्या अंगावर गाडी घातली, मरणाची घाबरले,
त्या लाईटीमुळं चमकलं, कळलंच नाही.
गारण गात होते कधी येणार आहे काय करताय,
मग गोळ्या आणून खाल्ली, मग मला बरं वाटलं. मग मी आता बोलली परत.
कर्मा नाही फिरमा नाही म्हणते या. आम्ही डायरेक्ट आलो या. आता
अहो राधू मग आताच घरात गेली, माझ्यापाशीच होते. तुम्ही फोन होल्डवर ठेवला, मग ती गेली घरात.
कोण कोण आठवण काढतंय
बघा की घरात कशी पळत येत आता.
आता बघा, लाईव्हमध्ये जातो घरात पोरांना काय बघ हळूच.
बघा की घरात. आता एवढ्यातच आतमध्ये गेली.
डुग्यात आहे
मोबाईल
डुग्या आला बाबा, डुग्या माझा डुग्या
म्हणतोय खायला
घ्या.
राधूले उड्या मार, ओमले म्हणतोय पप्पा पप्पा. आता एवढ्यातच घरात गेला.
बघा आता कोणाचं घरात तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो कोण कोण आहे काय करतंय. थांब थांब,
अरे
बघ कशी लागली मिठी माराय.
तुम्ही एवढे दिवस का नाही आला?
हा
एवढे दिवस का नाही आला?
एवढ्या दिवस तुला म्हणलंय मी लगेच येत जाईन. मी काय मी काय कायमचं गेलोय काय दावा?
माझी बॅग कोण आणायचं?
हा
त्यांना मी आता जेवायला घातलं, जेवली पोरं आणि रा दुर्गा मग आताच गेले होते.
बॅग घेऊन आलो. सायकल कसली सायकल? हा कसली सायकल?
दुर्गाचं नुसतं खाण्या ध्यान आहे, तिला नुसतं खायला लागतं.
सायकल आता आणायची काय?
शंभूदाजी आलाय, शंभूदाजी आलाय, आजी पण.
हा शंभर आला होय.
पाणी प्यायचं का तुम्हाला?
माझा बाब्या की माझ्या बाब्या. कोण आहे पलीकडे? कोण आहे?
आजी आणि ती शंभूदाजी.
होय काय करताय ते?
आणि मला म्हणतोय दुर्गाचं लय ध्यान.
काय करतात र?
का रे चोरा, गपचूप जातो गपचूप येतो नाही.
अहो बघा फोनवर बोलते, मला म्हणते साहेबाच्या पोरीला खायला घेतोय मी.
बरं. हं?
दत्ता मला पाणी.
कशाला अजून आ- जाताना रडालो प्रियंका, कशाला आलाय माघारी?
हो काय
बायको रडते, पोरं रडते ती, मला लय वाईट वाटत, जाऊ वाटा नाही.
तुला सांगतो,
आता पण म्हणतात दुर्गाचं लय ध्यान होतंय.
आणि दुर्गाला सोडून आला तू.
पुढं आलोय तरी ही फोनवर बोलती माझ्या संग, माझ्या गाडीपासून पुढं चालली.
अहो ती लाईट चमकली तोंडावर काय चाललंय?
माझ्या गाडीपासून पुढं चालली अहो, म्हणते का
ती
काळ काळ
म्हण.
कशाला ओळखते कोणाची गाडी कोणाची काय, तिला कशाला ओळखते?
सगळं काळ काळ घातलं ह्याच्या तोंडाला लाईट चमकते.
दुर्गा रडतीन ओ मला राधाला तिकडं सोडून आलं, दुर्गाने हात गाडीला धरलं, उतराना खाया दिलं, न घरात लावली, मग मी आलो.
दुर्गा तू बाळा इकडे.
मला लय वाईट वाटते.
होय शंभू, कधी यायचे पप्पा?
हं. एवढी लेकराची काळजी कशाला जातो यांना सोडून?
आज यायच्यात वाटतं.
मम्मी?
मम्मी गेली जिंतीला, ताईचा पेपर होता आज.
होय.
उद्या आमचा पेपर आहे.
माझ्या डुग्या काय करतोय रे माझ्या डुग्या?
डुग्या मार.
मला बघायचं होतं लाईव्ह मध्ये की बाबा कोण कोण काय काय करतंय, हा कोण काय करतंय कोण
बघितलं का मग? बघितलं?
मी सकाळपासून फोन करते, एक फोन नाही उचल.
काय नाही.
पण बघितलं का?
बघितलं की सोबत हाय का नाही ती कोण, का माझी लेकरं बाळ एकटीच पडली, माझी लेक माझी लेकरं बाळ
मग कोण काय करतंय? हाय ती की नाही ती मग? वनवासी ती तुझी लेकर बाळ, तुला कोणच नाही, तुझी बायकोच आहे फक्त तुला.
बाळा ते धुके बाळा
एकटी पडली काय की मला काळजी वाटली.
म्हणून म्हणलं तुझी बायको ऐकली तुला, आई नाही बाप नाही भाऊ नाही कोण सुद्धा नाही.
राणू ते धुवायला दे ग.
आई बाप बारक आहेत काय?
नाही कोणच नाही.
ती बघितलंय बारकुली कशी, ती नाही ह्यांचं सांगतोय का नाही शंभू?
ही बारकी काय बायको बारकी नाही, बायको बारकी काय?
बघितलं म्हणलं
अरे तू कुठं असलं तर दुनियात असलं तर आई बापाला माया असते लेकरांची
शंभू घ्यावा तुझ्या.
मला अचानकच एंट्री मारा रातचा अकरा बाराला.
लेकाची. हा कवा काय ना तुला कवा बी दिसणार मी.
हा
धुवायला दे.
शंभू दाजी सगळेजण खावा.
नाही रातचा ये दिवसा ये अंधाराचा ये, तुला इथं मी दिसणार.
धुवा आधी, थांब आधी धु बाळा.
दे इकडं, धुवून आणू आपण.
तुला माया असून मला माया असून आता नसो, तू तुझ्या मनात काय का असाना.
सगळेच घ्या, सगळेच घ्या, सगळेच घ्या.
होय ग, म्हणलं रातचंच अकरा बाराला एंट्री हाणायची म्हणलं गपचूपच.
हा? आत्या रोज येतात माझ्याकडे.
म्हणलं एकटीच पडली.
मग अशी जेवण गेल्या होत्या, म्हणलं जेवण करून येते आजच्या दिवस सकाळ.
चार हेल्पट केलं सकाळी अजून आलं ना, आज संध्याकाळी बसायला गाडीला.
कुठे गेला फांड्या, कुठे आलाय का नाही अजून?
धुवायचं बाळा.
होय ताईन शिटे गेली काय?
जा जा मम्मीकडे, मम्मीकडे जा, मम्मी धुवून देते जा.
मग अशी
बघितलं मित्रांनो, मस्त बाई आई झोपली, आता टी व्ही बघती या. आणि शंभू पण आला इकडं सोबत.
मला आहे की तुमची काळजी, माझी काळजी नका कोणी करू.
आणि माझा बाब्या बाब्या शाळेत गेलता आज, बरं वाटतंय का आता?
होय
हां आठवण येत होती वय तुला? हां हां
होय र. माझी नका काळजी कोणी करू, पण मी सगळ्याची काळजी करते.
तर तुझी काळजी मला हाय, देवाला हाय, आपल्या दोघांचे टेन्शन घेऊ नको.
माझी काळजी कोण सुद्धा ना मला.
आ, माझ्या बाब्याला तर कळत पण नाही पप्पा कुठे गायब झालाय ती. हा आता का बोबडं बोला येत नाही काय नाही.
ओके दररोज दाजील तो काही धुतल्याने दाजील तो काही धुतल्या ते दे.
खरे गुंड्या
जा दाजीकडे जा खायला आणि जा आज आजीला दे.
मला देखील का? ए मला देखी दुर्ग्या, ए दुर्गा, हो को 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 इकडे इकडे मला दे, पप्पाला दे. हो पळाली गाड्या.
अगं माझा बाबू, ऐका माझं कुणी आणलं खायला?
तू काय फोनवर सारखं म्हणतो?
कुणी आणलं?
मी शाळेतून आणलेलं.
सायकल सायकल करतो बा हे मित्रांनो सारखं.
अहो घ्या की
काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगतो. याच्या एकाएकीत बसलो तो, मला पोरांची लयच आठवण यायला लागली.
शंभर आणलं दे की धरून खा. तरी म्हणलं फोन का उचला नाही, दुपारपासून कॉल करते.
आणि म्हणलं प्रियंका पण राहिलेली नाही आणि जास्तीत जास्त कमेंट कमेंट वाचल्या, प ओमच असं करतोय पोरच असे, चला म्हणलं त्याचं काय आपल्याच हातात यायचं जायचं पुन्हा.
ते साहेब म्हणून आता झालं होतं तवर तर
तेव्हा तर तुम्हाला सांगतो एंट्री घरी हाणली.
हा.
हा ना राधा, काय केलंय जाऊन
लावतो. हम्म? गवारीची शेंग भाकर आलत की महागारी लावलं.
बसवायला आलता आज? होय राधू,
मॅडम म्हणलं लावा.
दुखायला लागलंय का परत अजून?
हं, मग मॅडम म्हणलं लावा उद्यापासून.
उद्यापासून जा.
उरकलं होतं मी तिथं सगळं, तिथं सगळं उरकलं होतं उठाना.
हा उद्या जा.
हम्म.
काय नाही अडचण. काय काय मग केलं मम्मीने खाऊ?
खुशाले चांगली
गव्हाची शेंगा भाकर देऊ का?
नाही, जेवण करून आलो मी.
जेवा की भाकर आणि शेंग केलं मोकळी केलं.
जेवण केलं मला ग थोडं हे कर, गरम खाणे पाणी कर.
हं? आंघोळीला हं?
आंघोळ नाही, आंघोळ केली, तोंड हात पाय धुवायला बाहेर फुटफुट्यात ना आलोय ना. कधी निघलो होतो मित्रांनो मी पुण्याहून? एक साडेसहा वाजता निघलो होतो.
साडेसहा वाजता.
हां
मला आता म्हणताय मुंबईला जायचंय शनिवारी, उद्या पुढच्या आठवड्यात होतं का हो?
मग कशी कशी गाडी खुश आहे लगे मी आलो की बघितलं का?
मला म्हणला आताच म्हणला की फोनवर ते पुढं गाडी आली तरी एवढं कळणार.
आता आता कशी हसती बघितलं का? आता आता कशी हसती बघितलं का? आता अशी हसती आणि जाताना रडती.
घाल घाल तिकडं.
होय, जाताना रडते ना?
नाही.
मग रडत नाही का जाताना? काय होतं रडाय?
कुठं काय
पण ठेवतो पाणी थोडं.
ठेवते काय?
आलो बघा, अचानकच आलो, कोणालाच न काय सांगता घरी. आणि बरेच जण म्हणत होते व सोमा दादा लेकरं तुमची असं सोडून जाऊ नका, असं तसं बरेच काय काय. आणि कमेंट वाचल्या, तुमच्या कमेंटने मला आज पुण्याहून बारामतीला ओढलं आणि मी आलो. आता तुम्ही म्हणता कधी जाणार? लगेच जाणार आहे उद्याच्याला, लगेच एक दिवस राहणार आणि लगेच निघणार. कसं आलो माझ्या जीवाला माहिती आहे. बाप आणि लेकरं कधी वाहिली होते ना का? ह्या लेकरांसाठी आईबाप काही करू शकतात. रात दिवस अंधार उजेड काही बघणार नाही, लगेच निघणार.
होय.
आठवण आले कुठे
दुर्गा कशी खाते बघा की, गुटू गुटू खात बसली या. मांडी प्लेट घेऊन ती पण आणते.
<laughs> कसं खातो माझा बाब बाब्या, माझा माझा बाब्या. थांब आता तुला पोटावर घेऊन झोपतो हा. घेतो हा. तिला काय कळत कळत नाही,
सकाळी दिवस उगवल्यापासून पोरगी बाई बारा एक वाजता माझ्या बशी.
तिला काय कळतंय मी कुठं गेलो आणि काय नाही दिसलं की इकडं तिकडं व्हिडिओ कॉलवर व्हिडिओ कॉलवर बघते की मला.
आपाला म्हणलं, आपाला म्हणलं आणायला जाऊ तुला जा. बघ ती बाय माणसं कापते बघ.
प्रियंकाच शिकली ती माणसं कापायला.
देवाला देवाला बळी दिली, देवाला बळी दिली.
प्रियंका अहो तुझीच बहीण आहे ही गाड्या, अहो माणसं कापते ही पण, तर चाकून माणसं कापते तुझ्यासारखी धाडशी या.
मी नाही बाय कापत.
बरं चला, कसं वाटलं मित्रांनो अचानक धक्का दिला घरी आलो, सांगा. उद्याच्याला जायचं या.
उद्या चला.